नमस्कार, तर आपण येथे पाहतोय पोलीस आयुक्तालय पिंपरी चिंचवड तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी येथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यामध्ये एकूण 262 रिक्त पदे आहेत, त्याकरिता ही भरती होत आहे. तर आपण येथे पाहणार आहोत तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी. त्यापूर्वी उमेदवारांना काही सूचना म्हणजे ज्या उमेदवारांना या यादीबाबत काही आक्षेप हरकती असतील तर त्यांनी 17/8/2024 रोजी रात्री 3 वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल ID वरती किंवा व्हॉट्सॲप क्रमांकवरती लेखी अर्जाद्वारे सादर करावयाच्या आहेत. अर्जामध्ये उमेदवारांचे संपूर्ण नाव, अर्ज क्रमांक, ज्येष्ठ क्रमांकाचा उल्लेख स्पष्टपणे नमूद करावा आणि 17/8/2024 रोजी रात्री 3 वाजल्यानंतर प्राप्त होणाऱ्या आक्षेपांचा विचार केला जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे उमेदवारांची मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणीची तारीख स्वतंत्रपणे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामुळे मूळ कागदपत्रे प्रमाणपत्राची पडताळणी झाल्यावर अंतिम निवड यादी तयार करण्यात येणार आहे. तर तुम्ही इथे हे पाहिलेलं आहे सूचना. तर आपण आता इथे बघूया अनुसूचित जाती SC. तर यामध्ये आपण कट ऑफ पण बघणार आहोत, त्यांनी प्रवर्ग निहाय लावलेला आहे. तर पहिल्यांदा SC जनरलचा जो कट ऑफ आहे तो 128 मार्काचा आहे. सॉरी एक मिनिट थांबा, बघूया एक मिनिट. हा, तर येथे तुम्ही बघू शकता 22 क्रमांक SC general 124 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे तुम्ही. त्यानंतर आपण पाहणार आहोत अनुसूचित जमाती, तर ST चा जो जनरलचा कट ऑफ आहे तो पण आपण येथे पाहणार आहोत. तर ST general 111चा कट ऑफ आहे येथे तुम्ही बघू शकता, सिरियल क्रमांक 17. तर त्यामध्ये 111चा ST चा जनरलचा सर्वसाधारणचा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत VJ अ मध्ये तुम्ही बघू शकता जनरलचा कट ऑफ 122चा आहे. VJ अ मध्ये जनरल सर्वसाधारणचा कट ऑफ 122 आहे. त्यानंतर भज ब मध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ 119 आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ही जी आपण पाहतोय सर्व ही निवड यादी आहेत. त्यानंतर NTC जो सर्वसाधारण आहे तो 129चा कट ऑफ आहे. त्यानंतर विमाप्र SBC 120चा आहे. तुम्ही बघू शकता सर्वसाधारण 120चा कट ऑफ आहे. त्यानंतर OBC इमाव तर आपण इथे इमाव OBCचा कट ऑफ पाहणार आहोत. सर्वसाधारण OBCचा कट ऑफ जो आहे तो 129चा आहे. ही आपण निवड यादी पाहतोय, तात्पुरती निवड यादी 129चा. त्यानंतर आपण पाहणार आहोत SEBC. तर SEBC मध्ये जो सर्वसाधारणचा कट ऑफ आहे तो 130चा आहे. तुम्ही इथे बघू शकता सिरियल क्रमांक 10. त्यानंतर आपण पाहणार आहोत EWS निवड यादी आहे ही. तर EWS general मध्ये जो कट ऑफ आहे तो तुम्ही इथे बघू शकता 103चा आहे, सिरियल क्रमांक 13. सर्वसाधारण EWS 103चा कट ऑफ आहे. तर ही निवड यादी झालेली आहे. आता यानंतर आपण पाहतोय प्रतीक्षा यादी. तर वेटिंग लिस्ट आहे ही. तर वेटिंग लिस्ट अनुसूचित जातीचा जो कट ऑफ आहे तो आपण इथे पाहणार आहोत 123चा. वेटिंग लिस्ट मध्ये कट ऑफ 123 आहे SC चा. त्यानंतर अ अनुसूचित जमाती ST 108चा कट ऑफ, सॉरी 101 मिनिट बघूया ST general. तर 103चा कट ऑफ आहे अनुसूचित जमातीचा. त्यानंतर आपण पाहणार आहोत विजा अ, विजे चा बघूया आपण. सर्वसाधारण 114चा आहे वेटिंग लिस्ट मध्ये. त्यानंतर भजब 12. तर यामध्ये सर्वसाधारण NTB चा जो कट ऑफ आहे तो 111चा आहे वेटिंग लिस्टचा. आपण वेटिंग लिस्टचे कट ऑफ पाहतोय. भजक सर्वसाधारण जो आहे 124चा आहे.
त्यानंतर SBC सर्वसाधारणचा कट ऑफ जो आहे SBC विमाप्र तर तो 115चा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ई मावा OBC, तर OBCचा सर्वसाधारणचा जो कट ऑफ आहे तो 127चा आहे. त्यानंतर SEBC सर्वसाधारण 127चा कट ऑफ आहे, तो वेटिंग लिस्ट मधला आहे. आपण ही वेटिंग लिस्ट पाहतोय, प्रतीक्षा यादी. EWS, तर EWS सर्वसाधारण 78चा आहे. तुम्ही इथे बघू शकता. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.